महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. आज भारतीय बौद्ध महासभेचे सक्रिय पदाधिकारी आयुष्मान धर्मपालजी डोंगरे यांचा वाढदिवस आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं नेहमीप्रमाणे आपण साजरा करत आहोत. तेव्हा या वाढदिवसाकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, उपासक उपासिका, सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. सुरुवात करण्यापूर्वी आता कोणता कार्यक्रम घ्यायचा आहे?
केक आहे ना आपला? एक केक काय?
त्रिशरण पंचशील झालाय. त्रिशरण पंचशील झालाय.
मी बडनेराला होतो LPG मध्ये, लोको पायलट गुड्समध्ये साहेबांच्या सोबत. नंतर जलम, खामगाव, भुसावळ, नाशिक, पुणे असं सगळं दौरे करत मी 1.5 वर्षापूर्वी VRS घेतला. तर आम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर आमचं जे असोसिएशनचं फॉर्म केलं त्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल निभावतात आमचे डोंगरे साहेब आणि खूप प्रेरणा मिळते आम्हाला. आणि त्यांचं जे सामाजिक कर्तृत्व आहे आणि अस्तित्व पण जे आहे त्यामधून आम्ही इतकं शिकतो की मला खरोखर आज रावलं गेलं नाही, मी उल्लेख केला, परंतु मला एक पुस्तक द्यायची होती, योगायोगाने मला थोडं जावं लागलं. तर मी माझ्यातर्फे हे मी नागपूरला नागलोकमध्ये गेलो होतो, माझे मित्र आहे, परिचित आहे. आपण डोंगरे साहेबांना विनंती करेन की त्यांनी एक पुस्तक काढून त्याचं विमोचन करावं, कव्हर करावं, जेणेकरून शीर्षक तुम्ही पण या, एक पुस्तक तुमच्या हातात.
असं दाखवा. जमलं जमलं नाही. The Buddhist path Urgyen Sangharakshita विश्वनेते doctor Babasaheb Buddhayana.
ठीक आहे, धन्यवाद.
ग्रुप सोबत पुस्तक द्यायचं डबल आलेच ते.
आपल्याला आता शुभेच्छा द्यायच्या आहेत ना?
त्यांना बसू द्या.
तुम्हाला तुमचं नजर गेले त्याच्यात.
गाय गाय का तिकडे तुझा येईल बरोबर. घ्या.
सक्रिय पदाधिकारी आयुष्मान डोंगरे साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्या ठिकाणी आपण जमलेले आहोत. प्रमुख व्यक्तिमत्व आपल्याला वाटते, परंतु ते अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं हे जे धम्मकार्य आहे शिबिर घेणं, शिबिर देणं, एक दिवसाचं का होईना, अशा प्रकारे त्यांचा आता ह्या धम्माच्या माध्यमातून ही जी व्यक्ती आहे आता आलेली, ही व्यक्ती या धम्माच्या माध्यमातून त्यांच्यासोबत जॉईन झालेली आहे. तशाच प्रकारे आपण सुद्धा त्यांना जॉईन आहे किंवा ते सुद्धा आपल्याला जॉईन आहे. असे आयुष्मान दुसरा परिवार म्हणजे गेडाम परिवार आणि मी स्वतःतर्फे मी त्यांना त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखा समाधानाचं, निरोगी आणि भरभराटीचं जावो असे मी तथागतचरणी विनंती, प्रार्थना करतो, वंदना करतो आणि थांबतो. जय भीम.
हा, शाबास. हा, शाबास. हा. चाकू घ्या. चाकू घ्या. कापा, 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 कापा.
Happy
Happy birthday to you. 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 बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Dongre Saheb. Happy birthday to you. Happy birthday to you, Dongre Saheb. Happy birthday to you, Dongre Saheb. Happy birthday to you, Dongre Saheb. Happy birthday to you. Happy birthday to you. 100 वर्ष डोंगरे साहेब, तुम्ही करा करा 100 वर्ष. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. खरं करा 100 वर्ष. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज.
पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने.
अर्धाच करा, लय झाला.
काय नाही, काय नाही हो. शुगर आहे का तुम्हाला?
शुगर नाही येत.
त्यांना काहीच नाही आहे.
हा.
हा, बात आहे, बोल.
चलो, ठीक आहे, शुभेच्छा. करा सुरुवात आहे.
तिन्ही झाले आपले.
बोलून घ्या ना, बोलून घ्या ना एक एक लाईन मध्ये, त्यांना बसू द्या.
नाही, फोटो केला, व्हिडिओ घेतो ना.
हा. व्हिडिओ मध्ये.
ओके.
Okay okay.
बाबा, इकडून उभं राहा.
हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. मेश्रामकडून तर पहिले पोहोचतात.
भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता अधिकारी धर्मपालजी डोंगरे यांचा वाढदिवस त्यांच्या राहत्या घरी भारतीय बौद्ध महासभाच्या वतीनं साजरा करण्यात येत आहे. त्यांना या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने, समता सैनिक दलाच्या वतीने, माझ्या फॅमिलीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचे भावी आयुष्य सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो आणि त्यांना निरोगी आयुष्य लाभो अशी तथागत चरणी मंगल कामना करतो.
बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना मी प्रथम वंदन करतो आणि तसेच धर्मपालजी डोंगरे यांना 65व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि तथागत चरणी प्रार्थना करतो की त्यांचं आयुष्य समृद्ध आणि सदृढ राहो अशी मी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय भीम.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी, उत्साही असे पदाधिकारी आदरणीय धर्मपालजी डोंगरे साहेब यांचा 65वा वाढदिवस भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने आपण त्यांच्या राहत्या घरी संपन्न करत आहोत. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष बोरकर सर, त्याचबरोबर कोषाध्यक्ष भालेराव सर आणि भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना सगळ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो. जय भीम. डोंगरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे की ते जरी मूर्ती लहान आहे, मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. आपल्याला माहीत नाही की त्यांच्यामध्ये जे सद्गुण आहे ते सद्गुण कधी ते आपल्याला ते दाखवत नाही, परंतु ते कृतीमध्ये त्यांचं आरोग्य निरोगी आणि सुदृढ असं आरोग्य लाभो अशी मी तथागतचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्ध.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभेचे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय धर्मपालजी डोंगरे साहेब यांचा ६५वा वाढदिवस आज त्यांच्या राहत्या घरी संपन्न होत आहे. या उपस्थित आजच्या या वाढदिवसाच्या निमित्त अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, आमचे कोषाध्यक्ष भालेराव सर, उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित महिला यांना सर्व माझा जय भीम. या ठिकाणी धर्मपालजी डोंगरेबद्दल सांगायचं म्हटलं तर सरांनी म्हटलंच आहे की कीर्ती लहान, मूर्ती लहान, पण कीर्ती मुरगा. या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा. या ठिकाणी मी भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव खंडेश्वरच्या वतीने व तसेच आमचा पहिला परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा, दुसरा परिवार समता सैनिक दल आणि
आदरणीय धर्मपालजी डोंगरे यांच्या 65 निमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, आपला शाखेचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष आदरणीय मदनजी खंडारे व उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी या सर्वांना सविनय जय भीम.
जय भीम, जय भीम.
एक हसतमुख व्यक्तिमत्व आणि विनोदी वृत्ती नेहमी जर त्यांच्या बोलण्यातून आपण पाहिलं तर नेहमी विनोदात्मक ते बोलतात, सदैव हसतमुख असतात आणि त्या हसतमुख असल्यामुळं त्यांची प्रकृती नेहमी चांगली टणटणीत आहे, ठणठणीत प्रकृती आहे. त्यांना कसल्याही प्रकारचा आजार नाही आणि असंच त्यांना एक उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या जीवनात सुख शांती समृद्धी लाभो आणि त्यांना एक उत्तम असं आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो अशी मी तथागत चरणी माझ्या परिवारातर्फे, भारतीय बौद्ध महासभा या परिवारातर्फे, समता सैनिक दलातर्फे मी तथागत चरणी प्रार्थना करतो. याबद्दल जय भीम.
शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई तथा महाउपासिका व आजच्या या 65व्या वाढदिवसानिमित्त उपस्थित अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, अमरावती जिल्हा कार्यकारिणीचे कार्यालयीन सचिव आदरणीय राहुल शेंडे सर, अमरावती जिल्हा संघटक आदरणीय भटकर सर, आदरणीय खंडारे सर, डहाटे सर व बडनेरा युनिटचे अध्यक्ष आदरणीय शांताराम गेडाम सर, तसेच एक बार जोरदार हो जाए, जय भीम, जय भीम. आणि माझी ज्याच्यात स्पेशालिटी आहे तर हे धर्मपाल म्हणजे आपल्यात तर धर्म नाही आहे, आपण धर्माला मानत नाही, आपण धम्मपाल म्हणू की धम्माचं पालन करून धम्माला कसं आयुष्यात आणता येईल त्या बाबतीत त्यांचं कार्य आपण पाहू. तर हे धर्मपाल या नावाचा अर्थ होतो त्यांच्या जनरल याच्याने होईल धर्म संरक्षक असा होतो. पण आपण असं म्हणू की धम्म संरक्षक आहे, हे नाव खूप सुंदर आहे आणि बहुतेक लोकांना हे नाव आवडतं. धर्मपाल नावाचे व्यक्ती चांगले मित्र असतात, म्हणजे यांचा स्वभाव गुण असा आहे की ते एक चांगले मित्र असतात. साधारणपणे त्यांना एकटे राहणं आवडत नाही, साधारणपणे त्यांना एकटे राहणे आवडत नाही. हे लोक खूप स्वतंत्र, हे लोक खूप स्वतंत्र किंवा इतरांवर अत्यंत अवलंबून असू शकतात. एक तर स्वतंत्र असतात किंवा टोटली डिपेंड असतील ते दुसऱ्यावर.
हे लोक हे बऱ्यापैकी सहनशील आणि वागण्यात नम्र असतात. त्यांचे सुंदर वर्तन आणि आकर्षक दिसणे हे प्रशंसकांना जिंकते. आता आपण त्यांचं इंग्लिश लेटर प्रमाणे आपण आता थोडस त्यांचं पाहू काय गुण आहेत तर, आणि त्यांचं चांगलं राहणं आहे, ते सृजनशील आहे. त्या विचारावर कोणाचा पगडा येऊ देत नाही. त्यांना जे वाटते ते केल्याशिवाय राहत नाही आणि उत्साही आहात. जर तुम्ही त्यांचं लाईफ जर पाहिलं तर त्यांचं लाईफ रेल्वेमध्ये एका छोट्या पदावर सुरुवात झाली आणि शेवटी मला वाटतं स्टेशन मास्टर करके, हा, तर स्टेशन मास्टर म्हणून ते याच्यापासनं काय होईल, काऊन होईल, काय केल्या पाहिजे, अति विचार करणारे आहात आणि परिस्थितीचा अनुभव घेण्याऐवजी बा डायरेक्ट त्यांना काय होईल ते प्रॅक्टिकली अनुभव घेतल्यापेक्षा खूप विचार करत राहतात त्याच्यावर की बा हे असं तर नाही होईल. मैं इतना मैं आखरीने एवढं एवढं सांगू शकतो की प्रत्येक वाढदिवसागणिक तुमचा यशाचा आभाळ अधिक अधिक विस्तारित जाओ. म्हणजे यशाचं जे आभाळ आहे आणखी विस्तारित जाओ. समृद्धीच्या सागराला किनारा नसावं. म्हणजे आता तुमची जी काही समृद्धी आहे, फॅमिलीची म्हणा, पैशाची म्हणा, सामाजिक याच्यातली म्हणा, ती अशी वाढत जाओ की नदीला जसा किनारा तसा तुमच्या समृद्धीला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावी. म्हणजे माझी अशी इच्छा आहे की तुमचा आनंद सदा फुलांसारखा. सरांनी ते गाणं म्हटलं की आनंद हा जीवनाचा, मी म्हणतो तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली लाव, कभी मुरझा न जाए आपके जिंदगी के आनंद के वो पल, हरदम आप खुश रहो. आपले पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि ऐश्वर्य संपन्न हो करतो व आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि म्हणतो की आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000.
गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. राष्ट्रीय संरक्षण मीनाताई आंबेडकर तसेच भीमराव यशवंतराव आंबेडकर समता सैनिक दलाचे अध्यक्ष तथा भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकारी अध्यक्ष तसेच श्रद्धेय पंचांग प्रणाम आणि आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले खूप नशिबान व्यक्तिमत्व आहे हे सभेचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष मदनजी खंडारे सर, जिल्ह्याचे संघटक भारतीय बौद्ध सभेचे राजेंद्रजी भटकर सर, कार्यकारी सचिव राहुलजी शिंदे सर आणि भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष आदरणीय आमचे मित्र भालेराव सर, तसेच धाट सर, अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व असल्यामुळे सर्व जिल्ह्याची कार्यकारिणी, बडनेऱ्याची कार्यकारिणी, बडनेरा बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी विडाम सर सर्व उपस्थित आहेत. म्हणजे हे व्यक्तिमत्व इतकं भारी आहे की यांच्या या व्यक्तिमत्वाला सर्व जिल्ह्याची कार्यकारिणी, बडनेऱ्याची कार्यकारिणी इथं उपस्थित झालेली आहे. असं हे व्यक्तिमत्व म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणारं व्यक्तिमत्व आहे. मी अतिशय लहान वयापासून आमच्या धम्मपाल भाऊंना आम्ही ओळखतो. ते मिरसाळमध्ये राहायचे तेव्हापासून आमचे जुने नाते सुद्धा आहे. आणि भाऊचा चेहरा म्हणजे हसतमुख आहे. त्यांच्या दररोजच्या टोप्या बदलतात आणि सकाळी मॉर्निंग वॉकला आमची भेट झाली की भाऊ, आज टोपी अलग है, कल और टोपी कौन सी रहेगी? तर आमचं संभाषण जे होत असतं हे नेहमी
टोपी बदलते, जॅकेटही बदलते.
टोपी भी बदलती है और जैकेट भी बदलती है. और ऐसे हमारे धम्मपाल भाऊ आहे आणि धम्माचं काटेकोरपणे पालन करणारं व्यक्तिमत्व आहे म्हणजे आमचे धम्मपाल भाऊ. त्यांचा हा 65वा वाढदिवस आणि अतिशय भाग्यवान व्यक्तिमत्व म्हणा की त्यांची आई त्यांच्या 65व्या
अरे बापरे, हा तर आहे.
वाढदिवसाला उपस्थित आहे, यापेक्षा दुसरं कोणतं काही होऊ शकत नाही. आणि आजही ते 65व्या वयामध्ये हे चिरतरुण वाटतात आहेत मला, हे अतिशय तरुण वाटतात आहेत. वहिनीकडे बघा, त्या कार्यक्रमात दिसल्यावर त्यांना म्हटलं मी, भाऊ, सकाळी सर्वात पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा पण दिल्या मी, माझ्या घराजवळच उभे राहिले ते. आणि अशा या व्यक्तिमत्वाला माझ्या सर्वात चांगला परिवार म्हणजे ज्या परिवारातून राहून आम्ही सर्व सुख, समृद्ध, शांतता प्राप्त होत असा भारतीय बौद्ध महासभा या परिवारातर्फे, तसेच समता सैनिक दलातर्फे, सिद्धार्थ वाचनालयातर्फे आणि माझा स्वतःचा जो रक्ताचा परिवार आहे या नागवे परिवारातर्फे त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मंगलमय खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
माझं त्रिवार वंदन. तसेच अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच कार्यकर्ते भारतीय बौद्ध महासभेचे यांना माझा सप्रेम जय भीम.
जय भीम.
धर्मपाल डोंगरे सरांचा वाढदिवस आहे, यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
येणारे भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई कार्यकाळ गेला आणि रेल्वे लाक्षी जात असताना, यवतमाळला जात असताना भेटला किंवा आमच्या इथे की कसे होते, काय होते बा म्हणून स्वभाव एकदम चांगला. आणि आजही आपण पाहत आहोत, सकाळच्याच वेळेस जर आपली पहिलीच भेट झाली, फिरायला जात असले, ते रेल्वेतून निवृत्त झाले म्हणून निवृत्त झाल्यानंतर त्यांना एक असं वळलं का आपण निवृत्त झालं काहीतरी.
शांतीचा करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई महामानवांना मी वंदन करतो. आणि आज आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते धर्मपालजी डोंगरे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मंगलमय शुभेच्छा देतो आणि पुढील भविष्यासाठी मंगल कामना करतो. जय भीम.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या सर्व महामानवांना माझा त्रिवार अभिवंदन. मी आणि माझा परिवार तसेच भारतीय बौद्ध महासभा यांच्यातर्फे डोंगरे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
तथागत सम्यक समृद्ध देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलो. ते भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते धर्मपालजी डोंगरे, उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी मित्रांनो, खरं म्हणजे डोंगरे साहेबांचा वाढदिवस हा एक कौटुंबिक असा एक उपक्रम आहे की तो सर्वांसाठी एक वेगळी प्रेरणा देत आहे. आपण पाहतो आहे, दरवर्षी आपल्यासोबत जोडलेल्या लोकांमध्ये कुटुंबाचं नातं आपलं निर्माण झालं आहे. वाढदिवस हे निमित्त आहे. कोणीही कुणाकडे जाताना काहीतरी निमित्त असतं, तशाच प्रकारचं वाढदिवस हे निमित्त आहे. आणि खरं म्हणजे त्यांना शुभेच्छा देताना प्रत्येकच जणाची अपेक्षा आहेच की त्यांचं आरोग्य निरोगी राहो, सुदृढ राहो आणि त्याकरता सतत ते प्रयत्नशील आहेत. त्या प्रयत्नशीलतेचा एक भाग म्हणून ते सदैव बाहेर असतात, मैदानात असतात. काय होते की रिटायर माणसांचं आयुष्य जर चांगलं राहायचं असेल तर तो थोडासा बाहेरच्या वातावरणातच असला पाहिजे. घरात जर बसला तर त्याचा परिणाम नाही होणार ते होते. आणि म्हणून आपण पाहतोय की त्यांची एकंदरीत वाटचाल जी आहे ती रेल्वेच्या लोकांशी त्यांची नाळ जुळली आहे.
इकडे आपण पाहतो तर विहारासोबतही नाळ जोडलेली आहे आणि भारतीय बौद्ध महासभेसोबतही ते आपले रिलेशन कायम ठेवण्याचा सातत्यानं प्रयत्न करतायत. थोडंसं आजच्या प्रसंगात असं वाटतंय, कारण की त्यांना शिबिराचा छंद आहे. शिबिराच्या माध्यमातून त्यांना जे काही अनुभव प्राप्त होतो, अनुभूती प्राप्त होते, तर खरं म्हणजे आजपर्यंत जे शिबिर त्यांनी केले, कदाचित सध्या जे 10 दिवसाचे आपले शिबिर होते, आपले शिबिर याच्यासाठी म्हणतो की भारतीय बौद्ध महासभेचे शिबिर होते, त्या शिबिराचा जर त्यांना लाभ घेता आला असता तर मला असं वाटतं की त्यांच्या एकंदरीत विचारात, वैचारिकतेत आणखी मोठी उपलब्ध झाली असती, भर पडली असती. असं वाटत नव्हतं की या शिबिराच्या मधल्या पिरियडमध्ये किंवा शिबिराच्या पिरियडमध्ये त्यांचा नियोजित प्रोग्राम असेल. निश्चितपणे जर ते असते तर मात्र ते नक्कीच त्या शिबिराला बसले असते.
प्रोग्राम अगोदरच केला होता.
तर बरोबर आहे ना? तर म्हणूनच ही एक संधी आली होती, कारण अशी संधी ही अतिशय दुर्मिळ संधी आहे. सर्वांनी तुम्ही अनुभवली आता माझ्यासोबत असताना. एक तर अशी शिबिरं लावणं ही आर्थिकदृष्ट्या न परवडणारी गोष्ट असते, परंतु आपण एक मोठी हिंमत केली आणि लोकांना त्याच्यापासून निश्चित काहीतरी शिकायला भेटणार होतं, शिकायला भेटलं आहे. तर मला असं वाटतंय की त्यांचा तो शिबिराला उपस्थित राहणं, मलाही असं वाटतंय की ते जर असते तर आणखी चांगलं झालं असतं. असं एकंदरीत त्यांची वाटचाल, मागचे दिवस जे आहेत त्यांना कधीही ते अंतर पडू देत नाहीत एकंदरीत. नाही तर आज तर आपण पाहतोय की एकदा पुढे गेलो की कोणी मागं पाहायलाच तयार नाही होत, पण त्यांच्यामध्ये तो एक स्वभाव गुण आहे की जिथून आपली सुरुवात झालेली आहे त्याला आपण कधीही विसरता कामा नये. आणि म्हणून त्यांची नाळ, त्यांचं एकंदरीत ऋणानुबंधाचं नातं सामाजिक ज्याला म्हणू आपण, ते मूळ वस्त्यांशी जोडलेलं आहे. आणि म्हणूनच ते आज व्यावसायिक क्षेत्रात असो, कौटुंबिक क्षेत्रात असो किंवा सार्वजनिक जीवनात असो, ते आज सर्वीकडे संबंधित आहेत. निश्चितपणे त्यांच्या दीर्घायुष्याची मंगल कामना करतो, तथागत बुद्धांच्या चरणी वंदन करतो. पुन्हा एकदा त्यांना अमरावती जिल्ह्याच्या वतीने, सोबतच बडनेरा शहराच्या वतीने, सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने, समता सैनिक दलाच्या युनिटच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
कार्यकर्ते माझ्या वाढदिवसाला उपस्थित झाले, हे माझं भाग्य समजतो आणि तुमचे चरण माझ्या घराला लागले हेही अहोभाग्य. आणि असा वेळ येत नाही की प्रत्येकाच्याकडे हे होते, तर तुम्ही एवढं चांगले सुंदर लोक माझ्याकडे आले आणि मला भरून आशीर्वाद दिला त्याच्याबद्दल, आणि तुमच्या आशीर्वादाने माझं मंगल आणि भविष्य वाढेल ही अशी सदिच्छा बाळगतो. आणि आता पाहतो एखादी असं
धम्मासाठी ज्ञानाची गंगा उतरली, ज्ञानाची गंगा. 1956 साली धम्माचा सोहळा, गुरु चंद्रमणी आंबेडकर आणि भिक्खूंचा मेळा, हो हो, भिक्खूंचा मेळा. का शब्द कोणते आहे ते? आकाश संघटना ही होऊ लागली, नको ते कसलं युद्ध, हो नको ते कसलं युद्ध. दाही दिशा थांबल्या कीर्ती.